नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सापांविषयी आपल्या सर्वांच्याच मनामध्ये कुतूहल असतं. या सापांविषयी शास्त्रीय माहिती देण्यासाठी आज आपल्याकडे आले आहेत डॉक्टर निळकंठ वाड. डॉक्टर वाड यांनी प्राणीशास्त्रातील सर्पशास्त्र या विषयामध्ये एम एस सी आणि पी एच डी केलेलं आहे. तसेच ते हाफकिन इन्स्टिट्यूटमधून वरिष्ठ वैज्ञानिक सल्लागार या पदावरून स्वेच्छानिवृत्त झालेले आहेत. ते नाशिकमध्ये स्थायिक झालेले आहेत आणि नाशिकमध्ये त्यांनी व्हिनॉम रिसर्च सेंटर ही संस्था सुरू केलेली आहे. नमस्कार वाड सर,
नमस्कार.
मला असं सांगा, साप का चावतो?
आता साप का चावतो असं विचारलं तो कुत्रा का चावतो? अहो तुम्ही त्याला काठी मारता, हो हो करून तुम्हाला चावणार. तसंच साप दिवसला गेला की आपण त्याच्या मागे लागलो, तो बिळात गेला किंवा त्याला अडवणूक करून आपण त्याला पकडण्याचा प्रयत्न केला तर तो साहजिकच चावणारच. म्हणून हा तो कॉर्नर केला किंवा त्याला धरण्याकरता आपण हे जर केलं तर तो साप, आपण होऊन साप कधीही चावा घेत नाही. हे चा का चावा घेतो याचं हे चांगलं आता हे उत्तर देता येईल. तुम्ही विचारतो का चावा घेतो, आपण कधीच चावा घेत नाही. तो तो तर दिवसला गेला किंवा काठी मारली, हां काठी मारली तर मग तो मात्र तुमच्या मागे ऐकूय, मग तो माग घेतो वगैरे असं नाही, पण त्याला दिवसला गेला त्याला राग येतो, त्यामुळे तो चावा घेतो.
सर मला असं सांगा, प्रत्येक सापाचा दंश हानिकारक असतो का?
आता प्रत्येक सापाचा दंश हानिकारक असेलच असं नाही का, तर सर्पांच्या जातीमध्ये काही विषारी, काही निमिष बिनविषारी आणि काही बिनविषारी अशा जाती असू शकतात. आपल्याला लांबून काय कळत नाही, एखादी सरसर सरसर करून धामणही हे आपल्याला वाटतं नाग आहे आणि आपण पकडण्याचा किंवा मारण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यामुळे आपण जो सर्प चावल्याशिवाय आपल्याला हे काही करू शकतो. अर्थात आमच्यासारख्या लोकांचा जे अभ्यास झालेला असतो तर लांबून सुद्धा आम्ही जनावर ओळखू शकतो. तर ते का कसं आणि कसं ओळखू शकतो हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे.
सर मला असं सांगा की सापांविषयी समाजामध्ये अनेक गैरसमजुती, अंधश्रद्धा पसरलेल्या आहेत.
खूपच याचं कारणही फार निर्णय आणि गमतीचे आहेत, कारण सापांचे जितके आजार आहेत त्याच्या शंभर पट या अंधश्रद्धा आणि अशा गोष्टी फार चालू झालेल्या आहेत किंवा पसरल्या गेल्या आहेत. ते का तर सापांविषयी प्रत्येकाच्या मनात एक प्रकारची भीती असते. आणि भीती अत्यंत भीती का असते, अरे आपल्याला चावलं तर आपण मरणार, असं प्रत्येकाच्या मनात आहे. आणि म्हणून सापाबद्दल त्या, आणि दुसरं असं होतं की आपण जे ऐकलेली गोष्ट असते तो जो दुसऱ्याला जेव्हा सांगतो ते आपल्याला ऐकायचं हम भी कुछ कम नाही, म्हणून आपल्याही गोष्टी त्याच्यात तो काही घालतो आणि त्या फुगवून सांगतो. म्हणून या काना त्या कानाला, त्या कानाला त्या कानाला, अशा त्या पसरत पसरत जातात आणि जास्ती भयप्रद होत जातात. म्हणजे इतक्या गोष्टी आहेत त्याच्या शंभर होतातच, पण त्या जास्ती भयप्रद होतात. याचं कारण आहे की लोकांना माहीत नसतं की विषारी आहे का बिनविषारी. म्हणतो नाही, मग त्या तिखट मिकट लावून वगैरे चावून असं त्या तो गोष्टी सांगत आणि त्या पूर्वापर चालत आलेल्या असतात.
सर, सापाचं विष म्हणजे नेमकं काय म्हणता येईल?
हां, आता सापाचं विष, आपली जशी लाळ आहे तशी ही सापाची एक पाहिजे लाळच आहे. आणि मुख्यत्वे करून ती सापाची लाळ आपल्यासाठी पचनाला मदत करते. आपल्याला माहिती आहे, तुम्ही डॉक्टर आहात, लाळेचं पहिलं आपण जेव्हा घास घेतो तेव्हा आपलं पचन तोंडात सुरू होतं. सॅकराईड, पॉलिसॅकराईड म्हणजे साखर याचं जे पचन जे होतं ते आपल्या पहिल्यांदा तोंडात कशामुळे सुरू होतं, लाळेमुळे सुरू होतं. तसंच ही जी लाळ आहे आपण त्याला विष म्हणतो, पण त्याच्या मागचं सुद्धा मुख्य निसर्गाने का लाळ उत्पन्न झाली, एक तर भक्ष्य चावल्यानंतर त्याला गिळता आलं पाहिजे, म्हणजे ते बुळबुळीत जायला पाहिजे, बिलबिलीत जायला पाहिजे. कारण हे साप कधी मॅस्टिकेशन म्हणजे चर्व चर्वीचरण करून खात नाही. जसं मॅमल्स म्हणजे सस्तन प्राणी खातात, चर्वचरण करून खातात, बारक्या बारक्या राहतात, तसं साप कधी खात नाही. म्हणून तो जो बोलस म्हणजे ते जे भक्ष्य आहे ते बिलबीत व्हावं, त्याच्या त्याला गिळता यावं म्हणून हे लाळ पाहिल्याने त्याच्या अंगात ती सोयी पसरली जाते त्यामुळे, आणि त्यामुळे त्या सापाला ते गिळता येते. हे एक गोष्ट. आणि चावल्यानंतर विषारी सर्प जर असेल तर ते भक्ष्य लगेच मृत्यू पावतो, ते चावाय. कारण काय, जिवंत जर भक्ष्य असेल तेच त्याला चावा घेईल. मांजर, कुत्रा, घार ह्याच्यावर ते साप जर चाल करू लागला तर ते नक्कीच त्यांना ते मारू मारतात. म्हणून विषारी सर्प झटकन चावतो, निघून जातो, भक्ष्य मरण्याची वाट बघतो आणि ते मेल्यानंतर मात्र तो त्याच्या जवळ येऊन तो गिळण्याचा प्रयत्न करतो.
सर, सापाच्या विषाचा माणसाच्या शरीरावर काय दुष्परिणाम होतो?
हां, आता विष म्हटलं की विष हे काय लिमलेटची गोळी खाण्यासारखं आहे, गोड गोड लागतं, आंबट लागतंय. विष हे विषच, म्हणजे त्याचे दुष्परिणाम दुष्परिणाम परिणाम आहेत ते नक्कीच आपल्या अंगावर होणार. म्हणून विष म्हटलं की त्याचे दुष्परिणाम होतात. आता हे दुष्परिणाम कसे कसे होतात, कुठल्याही कुठल्या आपल्या सगळेच सा विषारी सर्पामध्ये सारखेच दुष्परिणाम होत असं नाही. नाग आणि घणस यांचे जे विष आहे किंवा यांची जी लाळ आहे, मगाशी तुम्ही लाळ म्हटलं पण ती लाळ म्हणजे त्याचं ते विष असतं. पहिल्याने ते त्यांनी जे भक्ष्य खाल्लं असेल त्याला पचनाला मदत करतो.
कारण आपण काय सारखं थुंकत थुंकत बसलो तरी आपली लाळ कधी संपत नाही. तसंच या विष विषग्रंथी ज्या आहेत त्या विषग्रंथीमध्ये सारखं विष म्हणजे त्याची लाळ तयार होत असते. मग त्या भरून जातील ना, नाही, पण त्याच्या जेव्हा दात रिट्रॅक्टेड म्हणजे वर खेचलेले असतात तेव्हा ही लाळ त्याच्या तोंडात पडत असते तेव्हा तेव्हा. आणि जेव्हा भक्ष्य खातो तेव्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे तो ओलसर करतो आणि तो ते गिळतो, त्यावेळेला ही लाळ त्याच्या पोटात जाते आणि पहिलं पचन जे आहे म्हणजे प्रोटीन्स किंवा जे मांसल भागाचं जे प पचन आहे ते त्याच्या पोटात सुरू होतं या विषाच्या निर्णया प्रभागामुळे. म्हणून हे विष अत्यंत महत्त्व आहे. आपण त्याला लहान उपाय येतं, पण हे विष विषारी सर्पामध्ये आणि बिनविषारी सर्पामध्ये ते विष म्हणता येणार नाही, कारण त्याचे दुष्परिणाम होत नाही, पण त्याच्याही तोंडात लाळ आहे. जवळजवळ बावीस ग्रंथी त्याच्या तोंडात असतात आजूबाजूला आणि या सारख्या लाळ सोडत असतात बिनविषारी सर्पामध्ये, आणि ते जे भक्ष्य आहे ते ओलसर होत असतं आणि त्या पचनाला मदत करतो.
सर, विषारी सापांमध्येच विष का असतं?
हां, आता विषारी का असतं हा असा चांगला प्रश्न आहे. तर या जगामध्ये जेव्हा निर्णय प्राणी उत्पन्न झाले त्या निर्णय प्रकारचे प्राणी उत्पन्न, तसेच हे विषारी सर्प किंवा बिनविषारी सर्प, निमविषारी सर्प याही निर्णय उत्पन्न झाल्या. आता या सगळ्या प्राण्यांना भक्ष्य लागणारच, म्हणून आपण संस्कृतीत म्हणतो जीवो जीवस्य जीवनम, म्हणजे एक जीव जो आहे किंवा प्राणी आहे हे दुसऱ्याचं भक्ष्य असतो. हे केव्हा शक्य होतं? पुन्हा डार्विनच्या त्यावेळी सर्व्हायवल ऑफ the fittest, बळीचो कानपडी आपण जे मराठीत म्हणतो, ज्याला हे भक्ष्य मिळू शकेल, जो ते खाऊ शकेल तोच तो जगू शकेल. आता या तत्वामुळे काही काही प्राण्यांना भक्ष्यच मिळत नाही आणि त्यामुळे ते या ह्याच्यातनं या त्या योनीतनं नाहीसे झाले. पण निसर्गाने एक गोष्ट केली की भक्ष्य मिळण्याकरता स्पॉन्टेनियस इव्होल्युशन ज्याला आपण म्हणतो, म्हणजे निसर्गामध्ये काय ते झटकन चमत्कार होतो. तर ते मगाची मी जी लाळ सांगितली त्या लाळेचं रूपांतर झालं विषामध्ये. का? तर ते भक्ष्याला चावल्यानंतर लगेच तो भक्ष्य मरून पडायला पाहिजे आणि मग त्याला ते खाता आलं पाहिजे त्याच्या उपजीविकेकरता, नाही तर ते जात नाश होते. तुम्ही म्हणाल बरं झालं विषारी सर्प नाश झाला असेल पाहिजे, पण त्याचा उपयोग मी तुम्हाला सांगणार नाही. विषयाचे विषारी सर्प का अस्तित्वात आहे आणि त्याचा उपयोग काय? तुम्ही अहो विष म्हणताय की इकडे मनुष्य मरून जातो ना, पण त्याचेसुद्धा वैज्ञानिकांनी आता शोधून काढलेले की तेही आपल्याला उपयोग, जसे लाळ म्हणजे विष त्याच्या पचनाला उपयोगी पडते, तसं आम्हाला सुद्धा ते विष अत्यंत उपयोगी आहे.
सर, मला असं सांगा की विषारी साप, निमविषारी साप आणि बिनविषारी साप असे आपल्याला सापांचे प्रकार करता येतील, पण त्याच्यामध्ये नेमका फरक कसा ओळखायचा?
हां, आता हा प्रश्न थोडासा अभ्यास करण्याजोगा आहे. सर्वसाधारण मगाशी मी सांगितलं साप झटकन निघून गेला तर लांबून काय आपण विषारी बिनविषारी झटकन काय सांगू शकणार नाही, पण बाह्यांग वैशिष्ट्य आणि त्याचे जे रंग आहेत ते जे आपण थोडे बहुत लक्षात ठेवले, असा थोडासा अभ्यासाचा विषय आहे. पण म्हणूनच हा विषय कसा महत्त्वाचा आहे हे लोकांना सांगण्यावर तुम्ही बरं झालं मला माहिती सांगायला सांगितली, कारण हे प्रत्येकाला ज्ञान असणं आवश्यक आहेच. कारण आपल्याला माहिती आहे की साप झालं की आरडाओरडा, बांबू काट्या, पेट्रोमॅक्स घेऊन जास्त सापापेक्षा दंगलच जास्त होते. का? मानसिक भीती, मनामध्ये ठाम विष आणि आपला विषारी साप नक्की सगळे विषारीच असतात. तर हे काढून टाकण्याकरता माझा हा सतत तो प्रयत्न असतो की सापाबद्दल कोणालाही अगदी लहान मुलापासून तर वैद्यक शास्त्रज्ञांना सापाबद्दल थोडी तरी माहिती, जुजबी माहिती अशी पाहिजे. आणि या जुजबी माहितीमधून सुद्धा पुढे आपल्याला मोठेही शास्त्रज्ञ याच्यातनं निर्माण होईल. तर मगाशी तुम्ही विचारलं की विषारी आणि बिनविषारी कसा ओळखायचा, तर बाह्यांग, त्याचे रंग आणि काही वैशिष्ट्ये जे आहेत त्याचं मी थोडक्यात सांगतो. नागाची फणा पसरट फणा असते तरच तो विषारी किंवा नाग आहे. धामणीला फणा काढता येत नाही, ते फक्त फणा काढू शकण्याचा प्रयत्न करते, पण ते उभट लांबट असते. नागाची फणा रुंद असते आणि त्याच्यावर आकडा असतो ज्याला आपण दहाचा आकडा, आता दहाचा आकडा का म्हणतात माहीत नाही, पण दहाचा आकडा म्हणतात. दहाचा आकडा होय का? हां, मग तो नाग आहे. पण असो, तर तो दहाचा आकडासारखा खूण असते. काही नागामध्ये नुसतंच एक वर्तुळ असतं, काही सर्पांच्या फणेमध्ये काही खूण नसते. त्याचे रंग पिवळा, तपकिरी, काळा असे निर्णय असतो. दुसरी जात जी आहे मण्यार, ती काळी कुळकुळीत असते आणि पांढरे पट्टे असतात मानेपासून ते शेपटावर, जणू काही बांगड्या, पांढऱ्या बांगड्या आहेत, म्हणून याला कधी म्हणत असावे बांगडी मण्यार म्हणतात, म्हणून त्याचं बांगडी मण्यार नाव पडले. नंतर घोणस हे डोकं चपटं असतं, पुढे निमुळतं असतं आणि काळे टिपके असतात, म्हणून याला चेन वायपर, तीन रांगा असतात त्या टिपक्यांच्या, म्हणून याला. आणि आणखीन एक वैशिष्ट्य फार चांगलं आहे, हा ज्या ठिकाणी लपून बसलेला असतो त्या ठिकाणून कुठलंही डिस्टर्बन्स, म्हणजे आपण गेलो सायकल, मोटरसायकल, गाडी घोडा काही जरी आहे तर तो फुस्स असा आवाज करतो. का? तर एक प्रकारे आपल्याला तो धोक्याची सूचना देतो की आडवा माझे लपण्याचं ठिकाणी, बसण्याचं ठिकाणी तुम्ही जरा लांबून जा. तरी आपण मारण्याचा प्रयत्न, धोंडा परत नाही परत, तेव्हा तो मगाशी सांगितल्याप्रमाणे तो नक्कीच चाल करून तर तो फुस्स असा आवाज करतो. म्हणून काळ्या टिपक्यांच्या रांगा असणारा आणि डोकं चपटं असणारा घोणस. तशाच जातीतलं फुरसं जे आहे ते फुरसं एक घणसाच्या जातीतलं आहे, त्यामुळे त्याचं डोकं चपटं, टोकदार पुढे आणि बाणासारखी आकृती असते. विशेषतः कोकणपट्टीमध्ये हजारोनी सापडतात. सर्वसाधारणपणे जंगलामध्ये ही जनावरं असतात, पण काही वैशिष्ट्य सापांची वैशिष्ट्य आहे की काही ठिकाणी नागच मिळतात, काही ठिकाणी मण्यारच मिळतात, काही ठिकाणी फुरशीच मिळतात. आपल्या देशावर वगैरे फुरसं जर कमी मिळतात.
याचं कारण निर्णय शास्त्रीय कारण आहे त्याची. पण अशा रीतीने आपण ही जर वैशिष्ट्य थोडी बहुत लक्षात ठेवली तरी आपल्याला लगेच कळू शकेल. अहो उद्या सुद्धा तुम्ही सांगा नाही, अहो घणच आहे, अहो आम्ही म्हणणारे या. आता माझ्या अनुभवानं सांगतो, हे जेव्हा मी जेव्हा माहिती सांगतो किंवा इतर लोक जेव्हा काय सांगतात, आणि याचा खरोखर चांगला उपयोग झाला असं म्हणावं लागेल की आपल्या खालच्या लहान लहान मुलापासून तो काही लोकांना, पुष्कळ लोकांपर्यंत याची लालसा किंवा त्याची कुतूहल वाढत चाललेलं आहे आणि सापांची माहिती घेण्याकरता ते उत्सुकही असतात.
सर, मला असं सांगा, एखाद्याला विषारी सापाने दंश केलेला आहे हे आपण कसं ओळखायचं?
हां, आता जाऊ विषारी सर्प जर चावला असेल तर नाग आणि मण्यार हे मग सांगितल्याप्रमाणे मी त्याचा मेंदू आणि मज्जातंतूच्या हात पाय जड होतात, डोळे मिटतात किंवा तो धडकन खाली पडतो. आणि विषारी सर्पांमध्ये रक्ताचं पाणी पाणी होऊन रक्ताच्या ओकाऱ्यावर सुरू होतं किंवा खूप सूज येते. अशी जी वैशिष्ट्य आहेत त्याच्याप्रमाणे आपण ओळखू शकतो. आणि बिनविषारी चावला असेल तर मग कसं ओळखणार, तर चुरचूर होते थोडीशी, थोडंसं सूज येते, पण बाकी या जास्त हानिकारक गोष्टी काही होऊ शकत नाही.
सर्पदंशावर डॉक्टरांकडे नेण्यापूर्वी आपल्याला काय काय प्रथम उपचार करता येतील?
हां, या याच्यातले प्राथमिक उपचार अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण विष हे फार जलद रीतीने आपल्या शरीरात पसरल्यानंतर त्याच्या रासायनिक क्रिया फार भरभर भरभर होत असतात. ते कुठलाही वेळ न दवडता त्या साप चावलाय चल देवळात घेऊन चला, त्याच्यावर घागरे घागरे पाण्या होता, त्या सारखा चालता बोलता ठेवा, हे न करण्यापेक्षा हे का नाही करायचं? आता सारखा जर चालता बोलता हिंडत ठेवला तर ते विष जे गेलेलं आहे ते त्याच्या शरीरात ते लवकर होईल आणि विषाच्या विषाच्या प्रतिक्रिया लवकर होतील आणि त्यामुळे त्याला मृत्यू लवकर होईल. म्हणून या त्या रुग्णाला कुठलीही हालचाल करू न देता ताबडतोब आपण रुग्णालयात घेऊन जायचं असतं, तिथे औषधोपचार सुरू करता येतो.
म्हणजे सर्पदंशावर जे वेगवेगळ्या प्रकारचे उपचार आहेत त्याच्या संदर्भामध्ये गैरसमजी समजुती खूप प्रकारच्या आहेत.
हो, या सर्वसाधारण गोष्टी सगळे उपचार काही सगळ्यांना काही माहीत आहेत. या सर्पदंशामध्ये आरडाओरड, बांबू काठ्या अमकं तमकं रात्री चालू असेल तर या गोष्टी जास्त होतात आणि या गोष्टीचा वेळ जातो आणि त्याच्यामुळे त्या रुग्णाचे ती दुष्परिणाम होतात, ते भरभर भरभर जास्त होत असतात. त्या हे काही न करता फार फार तर आपण ते बघ चाव्याचे खूण बघावे किंवा तिथे त्याला तर तो काय त्याची मूर्छा काय लगेच येत नाही, त्या काय काय होतं रे बा, आग होते म्हणजे घणच चावलेलं असेल किंवा तिथे बाबा चुरचूर होते, बिनविषारी असेल, तर हे विष वर चढून न देण्याकरता आपण ताबडतोब एक आवळपट्टी बांधायची असते. पूर्वी असं दिलं असतं की करकोचून आवळपट्टी बांधा, करकोचून कधीही बांधायची नाही. कारण काय की आपण करकोचून बांधली तर आपल्याला माहिती आहे की अशुद्ध रक्त या रोहिणीमधनं वाहतं, शुद्ध रक्त या निलाम. तर ते जे आणि विष जे वरती जातं ते आपल्या अशुद्ध रक्तवाहिनीमधनंच वर. तर हे जे बंधन बांधायचं ते साधारण रक्तप्रवाह बंद पडावा एवढंच करकचून बांधायचं. आणि सर्वसाधारणपणे द दंशाच्या वर बांधावं, म्हणजे ते वर हृदयापर्यंत जाणार.
सर, सर्पदंशावर वैद्यकीय उपचार कोणकोणत्या प्रकारचे केले जातात?
आता आपल्या भारतामध्ये, कारण मी सुद्धा याच्यावर खूप विचार केला की एकोणीसशे पंचेचाळीस साली हे इंजेक्शन निघालं, कुठलं, सर्पदंशाचं. पण त्याच्या आधी लोक सगळे मरतच होते का? नाही. म्हणजे पूर्वापार आपल्याकडे काहीतरी औषधं होती, मग ते आता कुठे गेली? तर त्या याचं कारण म्हणजे ज्यांच्याकडे ती औषधं होती ते कुठलं मुळी किंवा कुठला झाडपाला हा कुठल्या विषयावर चालतो हे मात्र माहीत नव्हतं. कारण याचा अभ्यास मी सुद्धा पुष्कळ ठिकाणी गावाला जाऊन वैद्य लोकांना भेटून वगैरे वैद्य लोकांना भेटून सुद्धा केलेला आहे. नंतर नाही हो, सर्पदंशावर तर पूर्वापार आमच्याकडे औषध चालू आहे, काही लोक बरे होतात, काही लोक मरतात. म्हटलं असं का? याचं कारण मी शोधून काढलं की ते जे औषध आहे ते काय नाग आणि घंटा नाग आणि मण्यारावर चालू शकतो, पण ते परंपरागत ते चालत आलेलं आहे. त्या घणत जरी चाललेलं असेल तरी तो तेच औषध देतो, दुसरा कुठला चालू असेल तर तेच औषध देतो. त्यामुळे काही लोक पूर्वी बरे होत होते, पण काही लोक मरत होते मरत होते म्हणून म्हटलं, म्हणून आपला विश्वास आहे की नाही नाही आयुर्वेदामध्ये आमका हे औषध नाही, जडीबुटी वगैरे सगळं थोतांड नाही, पण त्याचा अभ्यास आपल्याला आहे. म्हणूनच या विषयाचा सांगोपांग अभ्यास किंवा शास्त्रीय अभ्यास करण्याची जरूर ही आहे त्याची उपचार पद्धती, त्याची औषधं आणि त्याचे प्राथमिक उपचार. त्यामुळे आपण मला हे माहिती देण्याकरता बोलवलं ते फार उत्तम झाले. त्यामुळे <clears throat> या आपल्या याचा अभ्यास या छोट्या छोट्या लोकांपर्यंत तो जाऊन पोचेल आणि त्यांना तो उद्युक्त करता येईल.
सर, सर्पदंशावर कोणती लस उपलब्ध आहे का?
हो, आता हे औषधं उपयोगीच पडत नाहीत, अर्थात मृत्यूचं प्रमाण तर घटलंच पाहिजे. म्हणून एकोणीसशे पंचेचाळीस साली डॉक्टर डॉक्टर कालमेटी हा पॅरिसमध्ये त्यांनी सशावर विष टोचलं. का? तर या त्याच्या डोक्यात असं आलं की या विषाला मारू शकतील असं आपल्याला काही तयार करता येतं का? आणि याचा तो नक्कीच त्याला हे सापडलं की आपण जर थोड्या थोड्या प्रमाणात कुठल्याही प्राण्यांच्या याच्यावर आपण जर विष टोचलं तर त्याला विषमारक अँटीबॉडीज अगेन्स्ट स्नेक वेनम या विषाला मारू शकतील अशा पेशी त्या त्या प्राण्यांच्या पांढऱ्या पेशीमध्ये उत्पन्न होऊ शकतात. हे घडल्यानंतर हॉप हॉपकिन इन्स्टिट्यूटमध्ये परळला त्या कॅलमेटीला तिथे बोलावलं होतं आणि त्यांनी निर्णय प्रयोग केले आणि नंतर काही ससे घेतली, काही मेंढ्या घेतल्या, काही कुत्री घेतली. कारण सगळ्या प्राण्यांवर किंवा मनुष्य म्हणजे जे काही जिवंत प्राणी आहेत ते जगले पाहिजेत. माणसावर चालेल मग खालच्या याच्यावर चालणार असं करून नाही चालणार. म्हणून खालच्या अगदी लहान जनावरांपासून म्हणजे पांढरे उंदीर, आम्ही पांढऱ्या उंदरांसुद्धा विष टोचून बघितलं आणि हे इंजेक्शन दिलं. तर कुठलाही प्रयोग करताना प्रयोगशाळेमध्ये जी जनावरं असतात त्याच्यावर आपल्याला ही औषधं तपासून घ्यावीच लागतात. म्हणून ही औषधं हे म्हणजे हे विष हे सगळ्या निर्णय प्राण्यांवर टोचून बघितलं आणि त्यांच्या अंगात बाबा पेशी तयार होतात का हे जेव्हा त्यांना कळलं शास्त्रज्ञांना, तेव्हा त्यांनी घोडा घेतला. तेव्हा घोडा, अहो घोडा कशाला, तर इंजेक्शन ही आपल्या संबंध भारतभर पुरवली पाहिजे.
एक छोट्या जनावर घेतले मग त्याच्यात ना दहा पंधरा इंजेक्शन असं करून नाही चालणार. तर घोड्यांच्या ह्याच्यावर आम्ही अत्यंत थोड्या थोड्या मात्रेमध्ये हे चारही विषय एकत्र करू. याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे की रात्री आपल्याला सर्व कुठला झाला माहीत नाही, नाग चावलाय का घणस चावला हे कळत नाही, म्हणून हे इंजेक्शन चारही विषयावर चालू शकेल याच्याकरता चारही विषय एकत्र करून ही घोड्यांच्या पाठीवर टोचतात. म्हणजे काय होतं की त्या घोड्यांच्या रक्तामध्ये त्या अँटीबॉडीज मगाशी जे म्हटलं म्हणजे विषाला प्रतिकारक लसी त्या प्रतिकारक शक्ती त्यांच्या घोड्यांच्या रक्तात आहे आणि घोड्यांचा खूप आम्ही रक्त काढून घेतो. तो वीस लिटर एवढं एवढं घोडा मरेल ना, नाही, ते ठराविक प्रमाण ठरवून दिलेलं असतं. त्या त्या घोडा काढला, रक्त काढल्यानंतर त्याच्यातला लाल भाग आहे तो परत आम्ही घोड्यांच्या शरीरात टोचतो, प्लाझ्मा फेरेसिस या या होते. आणि नंतर सिरम सिरम जे आहे की ज्याच्या त्या अँटीबॉडीज म्हणजे प्रतिलस ज्या भरपूर प्रमाणात तयार झाल्या ते काढतो. अर्थात हे द्रवरूपात असल्यामुळे जास्त दिवस इंजेक्शन टिकणार नाही, आपल्याला माहिती आहे. फार फार तर आपल्याला रेफ्रिजरेटरमध्ये सहा महिने ठेवू शकतो, पण आपल्याला खेडोपाडी किंवा इतर ठिकाणी सुद्धा हे औषध पोहोचवलं पाहिजे, ते चांगलं राहिलं पाहिजे, याच्याकरता त्याची आम्ही पावडर करतो. त्याला फ्रीज ड्राईंग किंवा लायफलायझेशन असं म्हणतात. आणि ते वर असं केल्यानंतर त्याची पावडर होते आणि त्या पावडरमध्ये अहो पावडर कशी टोचणार, तर त्याच्याबरोबर एक दहा ते पाणी असतं, ते पाणी एकत्र करून ते हलवून मग ते इंजेक्शन नसेमध्ये देतात. आणि जवळजवळ पाच सहा इंजेक्शनमध्ये सर्वसाधारणपणे हल्ली तर काय छान मेथड निघाली. अहो ते लोक म्हणजे आपल्याला इतर लोकसुद्धा विचार, अहो ते सलाईन लावा ना, बाटली लावा, सुई आणि बाटली हे त्यांना अगदी पाठ झालेले. तर म्हणून हल्ली सलाईनच्या बाटलीमध्ये पाच सहा इंजेक्शन म्हणजे अँटीव्हिनिन जे मागाशी म्हटलं ते त्याच्यात टोचतात, म्हणजे त्याच्यात घालतात. आणि नंतर ड्रिप सिस्टीम म्हणजे एक एक थेंब एक एक थेंब आपल्या रक्तात ते जातं आणि सर्व शरीरावर पसरलं जातं, ते विषाचं निराकरण होतं.
सर, सर्व प्रकारच्या विषारी सापांवर ही एकच लस चालू शकते का?
हो, कारण मग मगाशी मी सांगितलं की चारही विषय आपण घेतो ना, गणस म्हण्यावर फुरसो, आणि या चार जातीमध्ये सुद्धा मोडणारे इतर विषारी साप आहेत, म्हणजे बिनविषारी तुम्ही म्हणाले निमविषारी बिनविषारी जे त्यांच्यात विष जरी नसलं तरी निमविषारी आहे हा तुम्ही चांगला शब्द वापरला, तरी थोड्या प्रमाणात विषारी पण हानिकारक नाही, म्हणून त्याच्या त्या त्यांचं निराकरणसुद्धा या इंजेक्शनमुळे ते होऊ शकतं. पण समुद्रातले साप मात्र सगळे विषारी आहेत, त्याच्यावर मात्र इंजेक्शन नाही. तुम्ही असं का, तुम्ही जेव्हा हा घेतला होता सर्वे किंवा पाहणी केली होती तेव्हा गेल्या दहा एक पंधरा वर्षात एक किंवा दोन केसेसच मिळाले, म्हणून सरकारने ठरवलं की याच्यावर इंजेक्शन करण्याची जरूर नाही. पण ऑस्ट्रेलियामध्ये मेलबोर्नला हे इंजेक्शन तयार करतात. जगामध्ये एकच ठिकाणी सर्प समुद्राच्या सापावर इंजेक्शन होतो.
ही जी प्रतिविष सर्प लस जी आहे ही दिल्यानंतर त्याच्यापासून काही दुष्परिणाम शरीरावर होतात का किंवा शरीराला धोका होऊ शकतो का?
हां, पूर्वी असं होत होतं की हे सिरम असल्यामुळे काही काही वेळेला ते माणसाला सहन होतं. अहो, एक थेंब टोचला रे तुला की तो तडफडून तो मनुष्य मरायचा. आता आपण डॉक्टर तर आपल्याला माहिती सिरम शॉक म्हणजे काय, तो म्हणजे incompatibility of any foreign material, म्हणजे दुसरं कुठलीही बाहेरची वस्तू रक्तात गेली की त्यानंतर सहन होत नाही. तसं लाखामध्ये एखाद्या मनुष्याला सिरम शॉक येण्याचा संभव होता. केसेस झाले नाही, पण आम्हाला प्रयोगांनी ते असं कळलं की अरे हे घोड्याचं सिरम आहे, घोड्यांच्या रक्तापासून आपण केलेलं आहे, त्यामुळे एखाद्या असण्याची शक्यता आहे. म्हणून ते आम्ही पुष्कळ त्याचं शुद्धीकरण केलं आणि आता मात्र ते जे इंजेक्शन आहे ते बिनधास्तपणे आपण कोणालाही देऊ शकतो.
विद्यार्थी मित्रांनो, आज डॉक्टर वाड यांनी आपल्याला सर्पदंश, सापांचे विविध प्रकार, तसंच साप चावल्यानंतर कोणते प्राथमिक उपचार करायचे, कोणते वैद्यकीय उपचार करायचे याविषयीची फार महत्त्वाची माहिती आपल्याला दिली आहे. त्याबद्दल मी डॉक्टर निळकंठ वाड यांचे आभार मानतो. नमस्कार.